शेवगाव तालुक्यातील शेअर मार्केटच्या नावाखाली खळबळजनक घटना. कोट्यावधीचा ऐवज घेऊन शेअर मार्केटचे चालक कुटुंबासह मध्यरात्रीच पसार. शेअर मार्केटचे संचालक याच्या राहत्या घरी आणि कार्यालयाचे गुंतवणूकदारांनी केली तोडफोड. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील शेअर मार्केटचा धंदा सध्या तेजीत चालू असल्याने अनेकांनी आपल्या जवळचे सोने नाणे विकून व बँकेत ठेवलेले पैसे काढून तर काही हातावर पोट भरणाऱ्या महिला वर्गांनी देखील शेअर मार्केटमध्ये जास्त व्याजाच्या आमिषपोटी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली. संवाददाता युसुफ शेख, News eighteen नगर.
मरणाचे पैसे घेऊ घेऊ गेला. दोन वाजता इथं राखण बसलो तरी त्यांनी हे लागून दिलं नाही.
हात नको लावू बाई.
मग मग
डबल सुरू कर.
अकरा वाजल्यापासून दोन वाजता राखण बसलो होतो तरी ते चुना लावून गेलाय. एका एकाचे अं, पंचवीस पंचवीस आणि तीस तीस लाख अख्ख्या गावाचे चार पाच कोटी घेऊन गेलाय. बाहेरच्या गावाचे तर लांबच राहिले, जवळचेच घेऊन गेले.
सगळे पैसे
इथं गावातलेच मग दोन तीन कोटी असतील, सगळे सगळे कोट्याला तीस कोटी असतील.
टोटल सगळे. हां, रेडी म्हणा.
मी लाडजळगाव भाऊसाहेब बर्डे, भाऊसाहेब साईनाथ बर्डे. आमच्या गावात वैभव कोकाटे हा ट्रेडिंग करीत होता. हा भरपूर दिवसापासून ट्रेडिंग म्हणजे सगळे चार महिने झाले ते ट्रेडिंग सुरू केली होती त्यांनी. याच्या आधी पण एक वेळेस ट्रेडिंग केली होती त्यांनी. ट्रेडिंगमध्ये तो लॉस गेला होता. तर त्यांनी ते घरचेच पैसे होते, त्यात लॉस गेला होता, घरी सगळ्याला माहीत होतं. नंतर त्यांनी मोठी ट्रेडिंग सुरू केली, एक दोन वर्ष आधी त्यांनी केली होती. नंतर ही दोन वर्षानंतर ही ट्रेडिंग सुरू केली. ह्या ट्रेडिंगमध्ये त्यांनी टोटल गावच गुफून घेतलं. गाव एवढं गुफिलं की गावाचे आज कमीत कमी तीस एक कोटी रुपये आहेत.
गाव आणि परिसर,
गाव आणि परिसर, परिसरातले सगळ्याच लोकांचे आज जे गुंतलेत ते सगळे गोरगरीब लोक गुंतलेले आहेत. आणि गोरगरीब सर्वसामान्य ज्यांनी कुठं शेतीचे दहा रुपये <clears throat> उत्पादन झालेले, कापसाचं याचं त्याचं हे सगळं पैसे इकडं वैभव कोकाटेकडे दिले.
महिला
परत महिला वर्ग थोडेफार आपले बचत गटाचे याचे त्याचे पैसे सगळे जमा करून टोटल पैसे वैभव कोकाटेकडे टाकले.
कांदे कापा.
आणि त्यांनी ह्या दोन तीन दिवसात मी लग्न लग्न झाल्यानंतर लोकाला देतो किंवा लग्न झाल्याच्या नंतर मी पैसे दहा तारखेला देतो, दोन तारखेला देतो, पाच तारखेला देतो. आणि दहा तारीख ही त्यांनी फिक्स टार्गेट केली होती. दहा तारखेला त्यांनी टोटल लोकाला गंडा देऊन पळून गेला.
बरं, त्याच्यानंतर काय प्रतिक्रम म्हटलं गावात?
गावात प्रतिक्रिया म्हणजे आता फार गावात सुतक पडल्याने झालं, मोठा डोंगर ढासळा आहे गावावर आमच्या. आणि सगळ्यात जास्त काही लोक <clears throat> असे आहेत आज सर की त्यांची परिस्थिती नाही आहे, तरी त्यांनी पाहुण्या कोण रावळ्या कोण इकडून तिकडून काढून त्याच्याकडे पैसे आणून टाकलेले आहेत. भरपूर लोक.